खोट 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 कुठून अरे कुठून सगळ्यात उठून हा कॉफी करायची नाही हॉटेल भाग्यश्री लागतंय नाही हॉटेल मेजम क्वालिटी क्वालिटी गौल... क्वांटिटी आता ऐकायची का क्वालिटी क्वांटिटी माझं एक नवीन लोकगीत आलं आता अरे स्वाम्या न म्यानं राम्यान ती गाणी एकत्र यायचर स्वाम्यान अगुआ म्यान राम्या ती गाणी एकत्र र पण आता ते स्वाम्या गोम्या म्या राम्याचं नाव घेण्यापेक्षा आता आम्ही तिकच आहे ना इथं सोनुसं देण आमोल सा कटण साजन एकत्र याय सर आमोल सोनू साजन ती गाणी एकत्र याय सर भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं हे भाग्यश्री सबोकडे कापले खायला जायच भाग्यश्री सबोकडे कापले खायला जायचं खायला जायच भाग्यश्री जमो कडे कापले खायला जायतर आमोला सोनु सहाजन थिकच र आम सोनु एकत्र थिगत यायचर हॉटेल भाग्यश्री नाथ करती काय तुला काय म्हणावं अग भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं ग भाग्यश्रीच बोकाड कापले खायला जायचं अरे भाग्यश्रीच बोकाड कापले खायला जायचं हे आमोल हे आमोल सोनुसहा जन्न तिघर घ्यायचं आमोला न जन्न एकत्र यायचर गेम ऐकते त्याला आमोल सोनू साजन जन ती एकत्र यायचं र गाणी एकत्र यायचं र आणि भाग्यश्रीच भोकड कापले खायला जायच कापडे खायला जायचं भाग्यश्रीचं भोकड कापडे खायला जायचं भाग्यश्रीचं <Pinechte> भोकड <College> कापले खायला जायचं भाग्यश्रीचं भोकड कापले क्वालिटी क्वांटिटी कशी आहे यावंच लागत ना असं लिहावच लागतय अरे भाग्यश्रीच बड कापलं खायला जायचं <laughs> भाग्यश्रीच बड कापलं खायला जायचं <laughs> अरे भाग्यश्रीच खायला जायचं चव बकाड <laughs> कापल्या <laughs> खायला जायचं सहाजन आमोल एकत्र आल्यावर कोण कोण काय काय करतय मला बी र <ण्णाग> अरे सोनू सहाजन आमोल बाय बाय एकत्र आल्यावर कोण काय काय करतय मला बी र <ण्णाग> आरती तिघाला आपल्या एकत्र बघून त्यांना सन्माय व्हायचं <ण्णाग> र अरे म्हणून आपण तिघाने मिळून एकत्र राहायचं र तिघाच्या तावडीत जर का कुणी आला त्याला माया खाली मी घ्यायच भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीचं बोकाड कापल्या खायला जायचं भाग्यश्रीचं बोकड कापडे खायला जायचं भाग्यश्रीचं बोकडे कापडे खायला जायचं भाग्यश्रीचा मोकळे कापडे खायला जायच

नको त्याला यायला राग जर कुणी लागलं माग तर नको त्याला यायला राग त्याला बी संघच न्यायच र त्याला बी संघच न्यायच र ना भाग्यश्रीचं भोकड कापरे खायला जायचंश्रीच भोकड कापरे खायला जायचं भाग्यश्रीच भोकडे कापरे खायला जायचं श्रीचा भोकडा कपले खायला जायचे रे आगे श्रीचा भोकडा कपले खायला जायचे रे आगे श्रीचा भोकडा कपले खायला जायचे रे आगे श्रीचा भोकडा कपले खायला जायचं हॅलो हॅलो मला बा आकडा सुचलाय कसा बघा आर मला काळ्या तिकट्याचा मारूरसा काळ्या सुचलाय कसा मलबाय आकडा सुचलाय कसा मलबाय आकडा सुचलाय कसा काळ्या तिकटाचा मारू रसा काळ्या तिकटाचा रसा काळ्या तिघटाचा मारू रसा काळ्या तिकट तिथं धाराशिवाला गेलं की ते तिकडे ना हॉटेल तुळजापूर धाराशिव रोडला तिथं की तिथून दिसतंय मंदिर आंबा ग गिर आंबा यायच रशन आंबाच घेता लगे मला <laughs> <laughs> ध्यान तर होत याडा सर कारण तिथं गेल्यानंतर अहो आम्ही बार्शीच्या आसपास कुठं गेलो सोलापूर जिल्ह्यात गेलो तर आम्ही याडायला गेल्याशिवाय माघारी येत नाही आणि तिथं जेव्हा गेल्यानंतर येडायला सोडून आम्ही येईल का माघारी आंबाच दर्शन घेत लगी ध्यान मला होत याडा मायचर अ <laughs> <laughs> भाग्यश्रीच काप भाग्यश्रीचं भोकडे कापल्या खायला जायचं भाग्यश्रीचं भोकडे कपले खायला जायचं भाग्यश्रीचं भोगडे कपले खायला जायचं भाग्यश्रीचं भोरगड कपले खायला जायचं <laughs> भाग्यश्रीचं माझा भाऊ साजंतर घालतोय घाव आणि आमोलं सोनू मारतोय ताव सोन मारतोय सोनू मारतोय ताव अरे आम सोनू मारतोय ताव मग आम्हाला कळा ना किती मी खाव आम्हाला कळालं किती आम्हाला किती मिळालं किती तुम्हाला कळायची उद्या गाव मोठा उद्या मोठ गाव मोठ मोठ बोकड हाय जीव गाव <laughs> कधी नाही तवा ह्यांच्या कधी नाही तवा ह्यांच्या पंक्तीला भरपूर मटण लावायच मटन भरपूर लावायच रे सोनू <laughs> अरे भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकडे कापले खायला जायचं भाग्यश्रीचं बोकडे कापले जर कोणी मी जेवताना माझे काढल खोड हा जेवताना डिस्टर्ब चालत नाही जर कोणी मी जेवताना माझे काढल खोड मग त्याला बी माझ्याकडची थाळी दिली कसली माझ्याकडे बी एक थाळी आहे कुठली याके महाराष्ट्राला पाहिजे जे कोणी मिजावताना माझे काडळ खोडा त्याला थाळी कुठली त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड आली विगड कधी थाळी अनलिमिटेड त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड शब्दांची थाळी अनलिमिटेड मग साजन साजन सांगतोय अमोल सोनूला आता गाणं हे लक्षात राहायचं जे लोकाजा पदरात जात आहे फक्त तेवढंच गायचं रे जे ऐकून घेतील पुढची लोक तेवढंच गायचं र कारण आम्ही शब्द तेच गातो जे लोकांना आवडतं

कारण का गाणी लोकगीतामध्ये येतात काही नवीन पोरं ट्राय करत असतात इकडचं जरा तिकडचं जरा पण आज ह्या पोरांना सांगतो की मी गाणं असलंच लिहायचं बुद्धीच्या पली इकडच र आणि भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं

अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटलाही येणार भाऊ माझा बादशाह बादशाच राहणार भाऊ माझा बादशाह बाद्याच राहणार भाऊ माझा बादशाह बाद्याच राहणार भाऊ माझा माझ्या बादशाहशाच राहणार अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटलाही येणार अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटलाही येणार आता सगळ्यांनी नाव लक्ष ठेवायचं बॉस भाऊ माझा बॉस आणि बॉसच राहणार भाऊ माझा आहे बॉस बॉस राहणार अरे भाऊ माझा आहे बादिशा म्हणून मी कमीच गातोय मला सगळे ऐकते तिथं ऐकलेलं आहे माझ्या लेकरांना असं पण नको वाटायला की भाऊ उभा राहिला तर आमचं बाप का गाय नाही कारण ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईनचा त्याला तो त्याला बादशाच म्हणतात पण तो स्वतः तोडाने सांगतो की ऑनलाईनला सोनूसाठी पण आहे बऱ्यापैकी आहे करतो तो म्हणून मला सांगताय सांगायचंय अरे भाऊ माझा बादशा म्हणून गायचा थांबलाय सोनू मी सारसा जनवर सोडले र सोनून साजनवर सोडलंय रे म्हणून साजन रक्ता तुझ्या संग नात जोडलं रे <laughs> <क्या बादे? laughs> अरे हे बेंद्र्याच पोरग कमी नका समजू अवलंयच आहे पुढलं र आर मी चांगल्या चांगल्या आला सापकान नाही फक्त शब्दानं झोडलंय रे अरे ना तो बाय भल्या भल्या पहिल म्हणाला जाऊन त्यांच्या घरात पडलंय रे घरात जाऊन नुसता पाडलंच नाही नरडे एवढं मी गाडल र म्हणून तर साजन अरे उकरून सार मागचं पुढं च रे तवाच कुठं ह्या सहा जन हात पाय जोडले रे मग तुम्हीच सांगा कोणा वाचून आमचं काय काय ग उद्यापासून म्हणतील ह्या तर गुरु पौर्णिमेनं आम्हाला पक्कच पिडलंय र तुम्ही होऊ न सांगतोय झोपलेल्या वागाला छेडलंय रे झोप खराब केल्यामुळं साजनच डोकं चिडलंय र mm. तुम्हाला सांगायची गरज नाही मागच्या दिवसात काय काय घडलंय रे माग काय भी घडू दे पुढे जे घडणार ते तर मी रेकॉर्ड मोडल र असं असतय संपले संपले हा भाग्यश्रीच कापले मोकडे खायला जायचंय भाग्यश्रीच कपले मोकडे खायला जायचंय राजा भाग्यश्रीच मोकळे मोकल खायला जायचंय मोकळे मावल खायला जायच मागेश्रीचा मोकळे मावल खायला जायच मागेश्रीचा मोकळे मावले खायला जायच मागेश्रीचा कसले मोकळे खायला जायच